विठ्ठल विठ्ठल अंतरी, घुमे नाद हृदयांतरी. विठ्ठल विठ्ठल अंतरी, घुमे नाद हृदयांतरी, घुमे नाद हृदयांतरी. वैष्णव जमले संगती, टाळ वाजविली सुंदरी. कीर्तनात दंगे सर्वही, विठ्ठल विठ्ठल अंतरी, घुमेनाद हृदयांतरी, घुमेनाद हृदयांतरी. मृदुंगाचा वाजतो कानी, चिपळ्यांची धून आकाशी. भक्तवत्सल रांगदरी, पाय ओढतात मंदिरी. विठ्ठल विठ्ठल अंतरी, घुमेनाद हृदयांतरी, घुमेनाद हृदयांतरी. गजर झाला तो राऊळी, निनादे सगळी पंढरी. आनंद पहा गणिक, राऊळ भरले भरगच्च. विठ्ठल विठ्ठल अंतरी, घुमेनाद हृदयांतरी, घुमेनाद हृदयांतरी. आषाढीची गंमत रे, बालगोपाल नाचे रे. काय वर्णावानंद रे, सगळी पंढरी मृदुंगमय रे. विठ्ठल विठ्ठल अंतरी, घुमेनाद हृदयांतरी, घुमेनाद हृदयांतरी. ध्वनी प्रगटला नभात रे, लख लखे पंढरी नगर रे. असा महोत्सव भारी रे, या जन्मे एकदा पहारे. विठ्ठल विठ्ठल अंतरी, घुमेनाद हृदयांतरी, घुमेनाद हृदयांतरी. जय हरी, जय विठ्ठल. वारी सजवा, वारी सजवा. हरी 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 बोला हो, टाळ मृदुंगाने आपली वारी सजवा हो.
वारी सजवा हो. पंढरी नगरी आता जवळ करा हो. विठ्ठलाचे दर्शनाचे ओढ लागली हो. ज्ञानी यांच्या राजाची दिंडी समीपली हो. आनंद हा गगनी वैभव वाढवी हो. हरी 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 बोला हो. टाळ मृदुंगाने आपली वारी सजवा हो, आपली वारी सजवा हो. निवृत्तीनाथही आता समीप आले हो. टाळ चिपळ्यांनी पंढरी दणाणली हो. सार विश्वात आता मोद भरला हो. वारकरी तल्लीन ते दिंडीतच झाले हो. हरी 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 बोला हो. टाळ मृदुंगाने आपली वारी सजवा हो, आपली वारी सजवा हो. विष्णू भक्त आनंदले महोत्सवाने हो. मृदुंग पखवाजाची धून गगनी हो. रांगधरी वार करी आता दर्शनास हो. चेहरा हास्यमय झाला भाविकांचा हो. हरी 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 बोला हो. टाळ मृदुंगाने आपली वारी सजवा हो, आपली वारी सजवा हो. गजाननाची दिंडी आली पैल तीरावर हो. जागा त्यांना करून द्या विश्रांतीस हो. संत सज्जनाचा मेळा जमे भीमरेस हो. आनंदली पंढरी पाहुनी वैभव हो. हरी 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 बोला हो. टाळ मृदुंगाने आपली वारी सजवा हो, आपली वारी सजवा हो, आपली वारी सजवा हो. जय हरी.
ठेवून या कर, ठेवून या कर मी तुझ्या चरणाशी, वंदन करीतो मी तव कायेशी. ठेवून या कर मी तुझ्या चरणाशी, वंदन करीतो मी तव कायेशी. श्रीहरी भेटीला मना सुचले, देवाता दर्शना दे वाट मोकळी.
सारा संसार आता तुला पाहण्याशी, नको धरू एका अप्रकटपणाशी. ठेवून या कर मी तुझ्या चरणाशी, वंदन करीतो मी तव कायेशी, तव कायेशी. संत तव जाणती तव चालती, नवार करी ज्ञात या तत्वाशी. सार विश्वाची रूप पाहिलं सर्वांनी, विराट रूपाची अनुभूती सर्वांशी. ठेवून या कर मी तुझ्या चरणाशी, वंदन करीतो मी तव कायेशी, तव कायेशी. देवा समतत्वधारक तुम्ही असती, प्रगट व्हावे देवा सर्वांपुढती. पंढरीच्या वारीचे सर्वास धरती, द्या देवा दर्शन जगवाट पाहाती. ठेवून या कर मी तुझ्या चरणाशी, वंदन करीतो मी तव कायेशी, तव कायेशी, तव कायेशी. जय हरी. झाले जीर्ण पान, झाले जीर्ण पान, सुकले ते मोनान, आयुष्य झाले लहान, वय वाढलं महान. झाले जीर्ण पान, सुकले ते उन्हान, आयुष्य झालं लहान, वय वाढलं महान. स्मृती जाई विरून, नसते काही स्मरण, झाले जीर्ण पान, सुकले ते उन्हान. नाही त्याला मान, दर पावली अपमान, नको वाटते जीवन, पण नाही इच्छा मरण. झालं जीर्ण पान, सुकले ते उन्हान, आयुष्य झालं लहान, वय वाढलं महान. मन मारून जगन, गत काळात जाणं, त्यातच खरं फिरण, दिस मोजत राहणं.
झालं जीर्ण पान सुकल ते उन्हान, झालं जीर्ण पान सुकल ते उन्हान. काया गेली थकून, मन गेले आटून, शांत शांत राहण सोडा ते गुरफटन. झालं जीर्ण पान सुकल ते उन्हान, झालं जीर्ण पान सुकल ते उन्हान. न आता विस्तार कर हलका भार, मन शांती ठेवून मोजा दिन भरकन. झालं जीर्ण पान सुकल ते उन्हान, झालं जीर्ण पान सुकल ते उन्हान.